नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे चाळीस रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे ऐंशी रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे एक रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर अकराशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे अकरा रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे दोन रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. सिन्नर उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.